नमस्कार. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम मानाचा मुजरा. असा असामान्य पुत्र ज्या मातेने जन्माला घातला, घडवला, त्या जिजाऊ मासाहेबांना विनम्र अभिवादन. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, असे यथार्थ वर्णन समर्थ रामदासांनी आपल्या महाराजांचं केलेलं आहे. शिवरायांचं संपूर्ण आयुष्य हे आपल्यासाठी कायमच प्रेरणादायी आहे आणि भविष्यातही राहील. त्यांच्या जीवनातले अनेक प्रसंग आपल्याला आजही चकित करतात. मग ती शाहिस्तेखानाची फजेती असो व आग्र्याहून सुटका असो, असे अनेक कितीतरी प्रसंग महाराजांच्या चातुर्याची, गनिमी काव्याची साक्ष देतात. असाच एक प्रसंग म्हणजे अफजल खानाचा वध. महाराजांची कीर्ती दिल्ली दरबारापर्यंत पोहोचलेली होती. सर्वांनीच महाराजांचा धसका घेतला होता. आणि अशा आदिलशहा, दिल्लीचा राजा आदिलशहा, त्याचा बलाढ्य सरदार म्हणजे अफजल खान आपलं प्रचंड लाखोंचं सैन्य घेऊन महाराजांना जेरबंद करण्यासाठी चाल करून आलं. आणि त्याच्यावरच आधारित पोवाडा म्हणजे अफजल खानाचा वध. आपले महाराष्ट्राचे लोकशाहीर म्हणजे नंदेश उमप यांनी आपल्या पहाडी आवाजात हा पोवाडा अजरामर करून ठेवलेला आहे. हाच पोवाडा सादर करत आहेत माझे तिसरीचे विद्यार्थी. तर चला पाहूया शिवाजी महाराजांवरील पोवाडा अफजल खानाचा वध. प्रौढ प्रताप पुरस्सर सिंहासनाधीश्वर
राजाधिराज योगीराज
श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की. प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला तुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची.
करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियान्यात, आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. जीवा माला नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा.
शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला.
राजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जा, आओ. हा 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 हा.
खर हाक मारितो हसरी, खर हाक मारितो हसरी, रोखून रडला खैरी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी.
पण आपला राजा काही कच्चा गुरुचा चेला नव्हता.
राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चल त्याची सावध भारी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी.
खानानं राजाला आलिंगन दिलं, खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला.
खलदाभिमान मान्याला, खलदाभिमान मान्याला, कटणीचा वार त्याने केला, कटणीचा वार त्याने केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखता होता अंगाला, चिलखता होता अंगाला.
खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात इतक्यात महाराजानं
पोटामध्ये बिचवा ढकलाला, पोटामध्ये बिचवा ढकलाला,
माझ्या नखाचा मारा केला, माझ्या नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला, त्याला गेला खानाचा मोठा बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. प्रताप गुलामीची ओवाळ लाविली, गुलामीची ओवाळ, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, हीच मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.